मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज आपण या पुन्हा नदीमध्ये मासे पकडायला आलेलो आहे आणि आपण हे बघा या जाळ्यामध्ये पितुळ्या माशा पकडलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या माशांचा आज आपण गावरान पद्धतीने कालवण करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आज आपण हे बघा ह्या रानामध्येच या माशांचं आपण कालवण बनवणार आहेत. तर चला आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण जे कालवण बनवणार आहे आपले मासे, त्या ठिकाणी एक पॉईंट आहे, मी तुम्हाला दाखवतोय. तर ते बघा त्या ठिकाणी जी गडद आहे त्या गडदेमध्ये आता आपण जाणार. ते बघ समोरच तुम्हाला तो पॉईंट दिसतोय. ते बघा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा या ठिकाणी जायचे आपले, ही जी गड दिसते या ठिकाणी आपण हे आपलं कालवण बनवणार आहे आपण. तर त्या ठिकाणी चला आता आपण जाऊया. रेसिपी बनवताना अचानक पाऊस येईल, त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणावरती जाणार, म्हणजे पाऊस आला तरी आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. तर आपण त्या ठिकाणी आता हे बघा ह्या झाडामधून आपल्यावर जायला लागणार आहे. तर चला मित्रांनो, हे बघा आता आपल्या पॉईंटवरती आपण आलोय. हे बघा ह्या गडदमध्ये आता आपण पोचलोय. हे बघा अशा प्रकारे ही गडद आहे, बघा किती मोठी गडद आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी हे बघा पहिलं या ठिकाणी पाटे पण केलेले आहेत. हे बघा या ठिकाणी ऑलरेडी चूल पण आहे आपल्याला. तर बघा तुम्ही पाहू शकता ही एवढी अशी मस्तपैकी जबरदस्त ही गडद आहे. आता आपण या ठिकाणी मस्तपैकी आपला गावरान रस्सा बनवणार आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण इस्तू पेटवून घेऊ आणि इस्तू पेटवून झाल्यानंतर लगेच आपण आपल्या गावरान पद्धतीच्या रश्श्याला बनवायला सुरुवात करणार आहेत. तर चला, आधी आपण आता इस्तू पेटवून घेणार आहेत. तर ह्या तर चला मित्रांनो, हे बघा, आता आपण आपल्या या ठिकाणी साहित्य घेतलेलं आहे. तर बघा, ही आपली तवली, हे बघा, या तवलीमध्ये आपण बारीक कांदा खांडून टाकलेले आणि या ठिकाणी आपण हे मासं घेतलं. तर आता आपण हे मासं धुवून घेणार आहेत. बघा, पहिल्यांदा आपल्याला हे चांगलं धुवून घ्यायचे आहेत. तर आपण हे असे धुवून घेऊ चांगलं मस्तपैकी. चला, हे बघा, एकदम मस्तपैकी स्वच्छ आपण हे मासे आपले धुवून घेतलेत आणि याच्यामध्ये पाणी ठेवलं. हे परत आपण याच्यामध्ये काढून घेणार आहेत. हे बघा, आता डबल आपण या ताटामध्ये काढून घेऊ. तर चला, आपले हे मासे आता आपण साफ करून घेतलेत आणि आता आपल्याला हे बघा, ही तवली चुलीवर ठेवायच्या अगोदर आपल्याला आपण जे मसाले आणले ते एक ठिकाणी आपण काढून घेऊ आता. तर बघा, आता आपल्याला हे कालवण बनवण्यासाठी आपल्याला जे मसाले घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगतो. बघा, आता आपले एवढे जे मासे आहेत तर एवढ्या माशांले ना, हे बघा, आता आपण ही लाल मिरची पावडर घेतलेले, ही लाल मिरची पावडर या ठिकाणी आपण 1.5 चमचा घेणार आहेत. बघा, ही लाल मिरची पावडर आपण लहान छोटा जो चमचा असतो ती 1.5 ही मिरची पावडर घेतलेली आपण 1.5 चमचा. आणि हळद पावडर अर्धा चमचा. हे बघा, आणि नीती मसाला घेतलाय आपण सपट अर्धा सपट चमचा हा. आणि कांदा लसूण आपण एक चमचा घेतलेला आहे. तर बघा, आता आपण एवढे मसाले घेतलेले आहेत. हे बघा, कांदा लसूण घेतलेले आणि नीती मसाला घेतलेले, हळद पावडर आणि मिरची पावडर. हे आपण एवढं आपण हे कालवण बनवण्यासाठी एवढं साहित्य घेतलेले. आणि आपल्याला मोठा एक जे मोठं मीठ असतोय आपला, ते आपल्याला एक हा छोटा चमचे एक घ्यायचे आपल्याला मीठ. हे बघा, तर एवढ्या प्रमाणामध्ये मीठ टाकायचे आपल्याला. हे बघा, तेवढं म्हणजे हा एक चमचा भरून आपण हे लहान चमच्यावरून मीठ टाकलंय. तर चला आता आपण हे बनवायला सुरुवात करू. तर आता आपली पहिल्यांदा आपण आपली तवली चुलीवरती ठेवू. बघा मित्रांनो, चुलीवरचं या तवलीमधलं कालवण एक नंबर असं बन नक्की तुम्ही तवलीमध्ये कालवण करून बघा. तर आज आपण या तवलीमध्ये माशाचा रस्सा बनवणार आहेत. तर चला आता आपण या ठिकाणी ही तवली तापात ठेवलेली आहे. आता आपण जरा हलवून घेऊ त्याला, म्हणजे कांदा भाजल आपला आणि मग आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहेत. आपला कांदा करपण्यासाठी तेल टाकू. हे बघा, तेल आपण ओतणार आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं एकदम कांदा असा करपला पाहिजे, हलवून घ्यायचे त्याला. तर चला, हे बघा आपला कांदा मस्तपैकी करपलेला आहे. तर आपले जे मसाले आहेत ते मसाले आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा, हे मसाला टाकून घेऊ आपण याच्यामध्ये आणि मसाला टाकल्यानंतर चांगला हलवून घ्यायचे, एकदम पूर्ण मिक्स झालं पाहिजे असं मसाला हलवून घ्यायचे आपल्याला. बघा, एकदम हलवून हलवून घ्यायचे एकदम. हे बघा मित्रांनो, आपले मसाले पूर्ण आता चांगले तळून निघाले. तर आपल्याला आता हे मासे याच्यामध्ये ओतायचे. बघा, आता हे मासा आपण टाकल्यानंतर चांगलं एकदम मस्त असं तळून घ्यायचे, आतमध्ये हलवून घ्यायचं. हे बघा, चांगले हलवून घ्यायचं असं.
हे बघा, पूर्ण मसाला लागला पाहिजे आपल्या माशांना. आतमध्ये पूर्ण हलवून घ्यायचे बघा, आणि जास्त हलवायचे नाही, कारण जास्त हलवल्यानंतर त्यांचा घाटा होऊ शकतो, त्याच्यामुळे हलवायचं नाही. हे बघा, आणि आता हलवल्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहेत बघा. हा, हे बघा, हे पाणी टाकायचं थोडं एकदम. पाणी टाकल्यानंतर पुन्हा हलवायचं आपल्याला. हे बघा, हे पूर्ण मिक्स झालं पाहिजे असं. हे बघा, आता हे पूर्ण हलवायचे आणि आता याला उकळी येऊन द्यायचे बघा. आता ही उकळी आल्यानंतर आपले मासं कसं एकदम शिजून निघतील. तर हे बघा, अशा प्रकारे आता आपण त्यामध्ये टाकलंय शिजायला. तर मित्रांनो, तुम्ही जर या तवलीमधलं कालवण कधी खाल्लं नसेल तर नक्की या तवलीमध्ये तुम्ही रस्सा बनवा, एक नंबर असा या तवलीमध्ये कालवण होत आहे. तर बघा, आता आपण आपलं कालवण टाकलेलं शिजायला. हे बघा मित्रांनो, रानावरती पानावरती जेवणाची एक वेगळीच मजा असते. तर आपण ही पानं आणलेलेच आहे जेवायला आपल्याली.
तर चला, हे बघा, आता आपण बरेच वेळ झालं आपले मासे शिजवायला ठेवलेले आहेत. तर आता आपण हे आपले मासे पूर्णपणे शिजलेले तर काढून घेणार आहेत मित्रांनो. चला तर आपण आता ते उतरून घेऊया. तर हे बघा, आपलं कालवण मस्त पूर्णपणे शिजलेलं आहे. ठिकाणी तवलीला एवढा ताव येतोय, तर खाली उतरले तरी सुद्धा त्याला बघा कसे उकळे येतात. एक नंबर असा तवलीचा कालवण बनवला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण आपले कालवण बनवलं. हे बघा, गावठी पद्धतीनं कालवण बनवलंय मी. तवलीमधलं कालवण एक नंबर असं, म्हणजे एक नंबर टेस्ट असते या तवलीच्या कालवणाला. तर तुम्ही नक्की मित्रांनो या तवलीतलं कालवण करून बघा, नक्कीच तुम्हाला हे आवडेल मित्रांनो. आता आपल्याला या ठिकाणी जेवायचे, पण मित्रांनो बाहेर जरा वातावरण चांगले आहे. आपल्याला वाटलं होतं पाऊस येईल, पण पावसाची शक्यता आता कमी आहे. तर आपण बाहेरच रानमळामध्ये जेवायला जाणार आहेत, कारण या गडदमधून ना मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतोय. आपल्याला वाटलं होतं पाऊस येईल, पण आता पावसाची शक्यता कमी आहे. तर हे बघा, या ठिकाणी पूर्णपणे पावसाची शक्यता नाही आहे, ढगाळ वातावरण आहे. तर आपण आता त्यावरती माळावरती आपण जेवायला जाऊ मित्रांनो. तर चला. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मस्तपैकी रानमाळ भेटलेले आणि याच ठिकाणी आता आपण रशाचे आपला टेस्ट करणार आहेत. तर चला आपण याच ठिकाणी बसूया. बा, किती मस्त एकदम वातावरण आहे, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. आता इथंच आपलं माशाच्या रसाची टेस्ट घेऊया. हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, आता पावसाची काही शक्यता नाही, त्याच्यामुळे आता आपण इथंच बसणार आहेत. तर चला मित्रांनो, हे बघा, आता आपण आपल्या कालवणाची टेस्ट घेणार आहे इथं. आणि या ठिकाणी एकदम खडकावरती बसलेलो आहे, एकदम अशा रानमाळावरती. तर चला, हे बघा, आपलं रशीची टेस्ट घेणार आहेत आपण. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला या माशाच्या कालवणावरती ताव आहे. आता एक ताव मारणार आहेत आपण. ते बघा, ह्या पानावरती जेवणामध्ये जेवणाची म्हणजे एक नंबर, म्हणजे अशी रानामध्ये खायला भारी वाटते. तर चला आता या आपल्या कालवणाची टेस्ट घेणार आहेत.
खाली जाते, खाली जात आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज रानामध्येच ताव मारणार आहेत आपल्या या रश्यावरती. एक नंबर मित्रांनो, तुम्ही जर कधी तवलीतला कालवण खाल्लं नसेल तर नक्की या तवलीतला माशाचा कालवण करून पहा आणि खाऊन पहा. एक नंबर अशी टेस्ट मित्रांनो, भारी. तर चला मित्रांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आता मी थोडासा खातो आणि थांबतो.